एक्सिओम मोहिमेअंतर्गत तब्बल अठ्ठावीस तासांच्या प्रवासानंतर भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्लासह चार अंतराळवीर आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पोहोचले. ड्रॅगन अंतराळ यानाची आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाशी डॉकिंग जोडणी यशस्वी. शुभांशु शुक्ला अंतराळ स्थानकात पोहोचणारे ठरले पहिले भारतीय. भारत कोणत्याही प्रकारचा दहशतवाद खपवून घेणार नाही. दहशतवादाची केंद्र नेस्तनाबूत करण्यासाठी भारत मागे पुढे पाहणार नाही. संरक्षण मंत्र्यांनी पाकिस्तानला सुनावले खडे बोल. दहशतवादाविरोधात निर्णायक लढा देण्यासह तरुणांमध्ये कट्टरतावादाचा प्रसार रोखण्यासाठी सक्रिय पावलं उचलण्याची गरज संरक्षण मंत्र्यांकडून एस सी ओ परिषदेत व्यक्त. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा उल्लेख न करता पाकिस्तानमधील घटनांचा सोयीने उल्लेख केल्याने भारताने शांघाय सहकार्य संघटनेच्या संयुक्त घोषणापत्रावर स्वाक्षरी करायला दिला नकार. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत पाकिस्तानचा दुष्ट अजेंडा भारताने जोरकसपणे फेटाळला. मानवी हक्क उल्लंघन आणि दहशतवादापासून लक्ष विचलित करण्याचा पाकिस्तानचा प्रयत्न केला उघड. विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन तीन आठवडे चालणार. कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीनंतर मुख्यमंत्र्यांची माहिती. भारताची जान्हवी डांगेती ठरणार दोन हजार एकोणतीसमध्ये अमेरिकेच्या टायटन्स अंतराळ मोहिमेवर जाणारी पहिली भारतीय अंतराळवीर. एअर इंडियाच्या अपघातग्रस्त विमानातल्या ब्लॅक बॉक्समधल्या माहितीचं डाउनलोडिंग यशस्वीरित्या पूर्ण, लवकरच मिळणार माहिती. आणि व्हिएतनाममधील वुंग ताऊ इथे झालेल्या सतरा वर्षांखालील आशियाई कुस्ती स्पर्धेत भारतीय महिला कुस्ती संघ ठरला विजेता.